करतो. बघा, ही मुलीची गाडी आहे आणि सजवलेली आहे. ही मुलीची गाडी आहे छानपैकी आणि ही आमची मुलाकडची गाडी थार. हो, काकांनी रात्रभर डेकोरेशन केलं बघा. जॉनी मेरा नाम, कसं आहे डेकोरेशन? हो, महिंद्रा. हो, थार. हो, मगाशी दाखवलं पण आता तुम्हाला दाखवतो. जॉनी मेरा नाम. हो, काकांनी रात्री 3 तास लागले मला डेकोरेशन करायला, रात्री 12 ते 3 वाजेपर्यंत. मग 4 वाजता मी घरी गेलो, मग झोपलो आणि परत सकाळी आलो. हो, सोनूताई, लग्न आहे मुकुंदनगरला. हो, शिवशंकर सभागृह दिसतं का नाव? हो, शिवशंकर सभागृह. हो, ही आमची मुलाची गाडी काकांनी रात्री सजवली, 3 तास लागले. आणि ही मुलीची गाडी हे प्रोफेशनल लोकांनी सजवलेली आहे. <laughs> हो, चला मित्र, आता आपण जाऊया हॉलमध्ये. नवरी दाखवूया. चला, खूप छान काका. Okay okay. हो, काकांनी डेकोरेट केले. <laughs> हो, काल मला 3 तास लागले. हो, सगळं काल दुपारी नाही का लाईव्ह घेतला होता मी, तर ते सगळं साहित्य गोळा केलं, आणलं. थार ह्या गाडीमधनं आमचे नवरदेव आले. हो, आमच्या माझा भाऊ आहे, त्याच्या मित्राची गाडी आहे. हो, तुम्हाला म्हटलं ना, मला रांगोळी काढता येते, कार डेकोरेशन करता येतं, इव्हेंट मॅनेजमेंट करता येतं, कुकिंग येतं. काका सोशल वर्कर पण आहेत आणि काका यूट्यूबर पण झालेत आता. <laughs> ऑलराऊंडर काका आहेत. हो. हो, नवरी कोणत्या गाडीत जाणार? नवरी आत्ता नवरी आली ह्या गाडीमध्ये. हो, 5117मध्ये आली नवरी आणि जाणार 8877मध्ये. हो, ही मुलाची गाडी आहे आणि आमची गाडी, आम्ही मुलाकडचे आहेत. बघा मित्रावर, आकाशात कशा बादल छायो आहे. ही मुलीची गाडी आहे बघा, ही पण कशी सजवलेली आहे. चला आता आतमध्ये जाऊया. आणि ही मुलाची गाडी, आमची थार गाडी आहे महिंद्रा आणि यांची ऑडी. <laughs> चला मित्र, लग्न सोहळा आपण पहिल्यांदा असं लाईव्हवर घेत आहोत. हो, blessing to new couple. Okay, धन्यवाद. नवरी कोणत्या गाडीत जाणार? नवरी मागच्या गाडीत जाणार. हे नवरी, सोनूताई, नवरी ह्या गाडीत आली <clears throat> आणि नवरी आमच्या आमच्या गाडीत जाणार, थार. हो, ऑडीमध्ये आली, थारमध्ये जाणार ती. हो का, ही आमची गाडी, ही मुलाची गाडी, हे काकाने सजवली रात्री. हो, छानपैकी. हो, चला एकदा परत दाखवूया आणि मग आपण आतमध्ये जाऊया. नाश्ता करायचा, भूक लागली काकांना. हो, स्वागतम सुस्वागतम. हो, शुभम नाव आहे मुलाचं आणि मुलीचं नाव आहे समृद्धी. हो, खरंच समृद्धी आणणार थार.
Happy anniversary to both. आणि मित्र, आज माझं लग्नाचा वाढदिवस आहे. <laughs> तुम्हाला आत्ता सांगतो, आज काकांच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि माझ्या भावाचं पण लग्न आहे. आज माझी वेडिंग ॲनिव्हर्सरी 18 मे. आता काकांना विश करा चला. <laughs> हो हो, आज माझी वेडिंग ॲनिव्हर्सरी, आत्ता मेसेज वाचला. हो, आज काकांची वेडिंग ॲनिव्हर्सरी आहे 18 मे. बघू कोण कोण विश करतं, काकांचे जवळचे लांबचे. बघू आज कोण विश करतं काकांना. ज्यांना खरंच काकांवर आणि काकूंवर प्रेम आहे ते नक्की करतील. बघू, होप सो. हो, आज वेडिंग ॲनिव्हर्सरी आहे माझी. आत्ता मेसेज वाचला मी. हो, माझ्या वहिनींनी पाठवला हॅपी वेडिंग ॲनिव्हर्सरी. चला मित्र, आता आपण हॉलमध्ये एंट्री मारूया. चला मित्र, आज काकांचे लग्न आहे आणि माझ्या भावाचं पण लग्न आहे. तर आज मी संध्याकाळी हॉलमध्येच केक कापणार आहे. हो मिसेस, मी आत्ता पुढं आलेलो आहे. चला आता हॉल दाखवतो तुम्हाला. हो चला, स्वागतम सुस्वागतम. आता दुपारी 12 वाजता लग्न आहे. आता साखरपुड्याचा कार्यक्रम होईल. हां, सुस्वागतम. बघा, तुम्हाला हॉल बघायचा होता ना सोनूताई, बघा हा शिवशंकर हॉल आहे, मुकुंदनगर. हो, ह्या हॉलमध्ये मी बऱ्याच वेळा आलेलो आहे. हे आमची मुलाकडचे सगळे माझे, म्हणजे माझ्या मामी, मावस बहीण, भाचा सगळे आहेत, मामे बहीण. स्वागतम सुस्वागतम. हे फोटोग्राफरची टीम आहे. Welcome welcome, स्वागतम सुस्वागतम.